नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. टोकाई साखर कारखान्याच्या गळीत हंगाम मोळी पूजनाचा कार्यक्रम. टोकाई सहकारी साखर कारखाना युनिट 2चे आज गळीत हंगाम पूजनामुळे परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या ऊस उत्पादनासाठी हा साखर कारखाना वरदान ठरणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील युनिट क्रमांक 2चे आज गव्हाण पूजन आणि मुळी पूजन सोहळा कार्यक्रम आज संपन्न झाला. तुळजाभवानी शुगर प्रायव्हेट लिमिटेड, आडगाव दराडे, जिल्हा परभणीच्या सहयोगाने युनिट क्रमांक 2 टोकाई सहकारी साखर कारखान्याचे गव्हाणमुळी पूजनाच्या कार्यक्रमासाठी वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभहस्ते पार पडला. या पूजनाद्वारे नव्या ऊस हंगामाची आज सुरुवात करताना सर्व ऊस उत्पादक शेतकरी, बागायतदार यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी माननीय आमदार यशवंत तात्या माने, सौ भावनाताई बोर्डीकर, अध्यक्षा तुळजाभवानी कारखाना, श्री विलासराव नादरे, उपाध्यक्ष टोकाई कारखाना, श्री मुंजाजीराव जाधव आणि टोकाई साखर कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री PG Gaikwad साहेब, विलास नादरे, सुनील बागल, देवानंद नरवाडे, Jagdev Solanke, Vitthal Karale, Raosaheb Karale, engineer BC Deshmukh, chief KRM Kadam, ऊस उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक, तोडणी ठेकेदार, वाहतूक ठेकेदार, कारखान्याचे संचालक आणि सर्व कर्मचारी, अधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील.